D J Karan Jamri.
दोन राजा होऊन गेले. महाराजांच्या काळात होते, ज्यांनी पन्हाळगड बेरा टाकलेला ते मुघल होते. हे जे सिद्धी होते आफ्रिकन होते.
आफ्रिकन,
आफ्रिकावरून आपल्या महाराज
आफ्रिकन.
हम्म.
आफ्रिका आफ्रिका आफ्रिकामध्ये हबश, हा महाराजांच्या आधी आलेले.
हा हा बाई,
भारतात कशामुळे आले होते? व्यापारसाठी. लोंग इलायची गरम मसाला ना यांच्या व्यापारसाठी ते यायचे. जेव्हा कधी यायचे परत जाता वेळी त्या समाधीवर चादर चढून परत जायचे. एक वेळी समुद्रामध्ये तुफान झाला, समुद्राचं पाणी त्या समाधीला टच होऊ लागला. समाधीला वाचवासाठी त्यांनी आयलंडची तटबंदी करायची ठाणली. बावीस एकरमध्ये किल्ल्याचा बांधकाम केले आणि बावीस बुरुज बनवले. बुरुज म्हणजे काय? बाहेर हे अर्धा गोला पाहायला भेटतात ना आपल्याला, हाफ राऊंड एरिया, यांना बुरुज म्हणतात. किल्ला तीन मजली बांधला गेला आहे. वरचा जो मजला आहे याला म्हणतात टहलनी बुरुज, म्हणजे आक्रमण करायची जागा. मधला जो भाग आहे याला म्हणतात वॉच टॉवर, देखरेख करायची जागा. आणि खालच्या भागाला म्हणतात बारूदखाना, ज्याला मराठीमध्ये आपण काय म्हणतात, दारुगोळाचा कोठार. आणि आज आपल्या काय झाला सर? अरे
ऐका ऐका, फक्त ऐका.
ऐका ना,
ऐका, मी सांगते ना संपूर्ण.
हा.
आणि आज आपण आपल्याला आपल्या भारताच्या इतिहासची तीन नंबर तोफ, जी भारताच्या इतिहासमध्ये रँकिंगवर तीन नंबरवर आहे, जंजिरा किल्ल्यातली एक नंबर तोफ आहे, आतमध्ये आता पाहायला भेटणार आहे. तोफीचं नाव दिला होता कलाल बांगडी आणि तिचं वजन किती ते बावीस टन, म्हणजे बावीस हजार किलोची तोफ आहे. बनवणाऱ्याने माझे याच्यामध्ये एक खासियत ठेवलेली आहे. खासियत म्हणजे काय, आपण जर दहा मिनिटं उन्हामध्ये बसले, डोका गरम होतो, घाम येतो. बारा तास उन्हामध्ये राहून सुद्धा गरम होत नाहीये. इतके वर्ष झाले तिला गंज नाही लागला. त्यांचं कारण काय, ते लोखंडाची तोफ नाहीये, पंचधातू आहे.
लावला
त्यांच्याच बाजूला किल्ल्यातली दोन नंबर तोफ पाहायला भेटल.
जवळ आला ते.
त्या तोफीचं नाव दिला होता गायमुख. आणि तीन नंबर जी तोफ आहे तिचं नाव दिला होता चावडी. तोफी पाहिल्यानंतर
बस बस बस, इतना क्या ये कैसा क्या कुछ भी आप नीचे उतर तो
तोफी पाहिल्यानंतर आपल्याला बुरुज पाच पाच पुढे जायचं आहे. तीन नंबर बुरुज पण गेले ना, मी आपल्याला सांगितलं सर बाहेर आणखीन एक किल्ला आहे ना, सोळाव्या शतकमध्ये संभाजी महाराजनी जंजिरा जिंकायसाठी बांधलेला किल्ला आहे. त्या किल्ल्याचं नाव दिला होता पद्मदुर्ग. ज्यावेळी संभाजी महाराज इथे आले, रायगडवर मोगलनी आक्रमण केला, त्यावेळी संभाजी महाराजची राजधानी कॅपिटल जी होता ना रायगड होता. म्हणून संभाजी महाराज पद्मदुर्गला अर्धावट सोडून रायगडला वाचवासाठी गेले. या लोकांनी तिथे आपला ताबा जमवला. सध्या तो कासा किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. जसं मी आपल्याला सांगितलं, हा बावीस एकरमध्ये आहे, तो याच्यापेक्षा लहान आहे, बारा एकरमध्ये बांधलेला किल्ला आहे.
कुठं आला पद्मदुर्ग? तिकडून नाही.
पलीकडे.
वर्ण दिसेल, मी सांगतो ना सर.
हा अजिंक्य किल्ला आहे. शेवटपर्यंत याला कोणी जिंकला नाही सर, तो अर्धावट आहे. त्यानंतर तीन नंबर पूजना ना सर, पुढे नाही जायचा, वाटण्या भेटणं आपल्याला पॉईंट पाहिजे. पॉईंट पाहण्यासाठी लेफ्ट साईडला डाव्या हाताला खाली उतरायचं आहे. खाली उतरून आपण काय पाहणार? वॉच टॉवर पाहणार, बारूदखाना पाहणार. समोर आपल्याला गोर पाण्याचे तले पाहायला भेटतील. इथे निसर्गाची लीला आहे, कारण समुद्राचं पाणी कसं आहे मुलांना, खारट आहे. आतमध्ये एक नाही दोन गोर पाण्याचे तले आहेत सर, आणि इतके मोठे ज्या बोटीमध्ये आता आपण बसलेत ना मुलींनो, असे दोन तीन बोटी आरामात चालू शकणार. तलावाचं नाव काय दिला होता? शाही खानी तलाव. त्याची खोल किती आहे? साठ फूट आहे. शाही खानी तलाव कशा म्हणतात आपण पाहणार, त्याच्या अर्धा गोल्यामध्ये तुटलेले भिंती आहेत. तिथे काय होता, त्यावेळी राजांनी आपल्यासाठी तलावाच्या अर्ध्या गोल्यामध्ये काचेचा महल बांधला होता, सिद्धी जुबेदा पॅलेस. काची पिन असे होते की सेव्हन कलरमध्ये सतरंगी, म्हणजे जेव्हा कधी सूर्य आणि चंद्राचा प्रकाश त्या काचीनवर यायचा, त्याची सावली पाण्यावर यायची. पाणी सुद्धा कलरिंग म्हणजे इंद्रधनुष सारखा दिसायचा. त्या आतून डायरेक्ट कोणाला पाणी घ्यायची परवानगी नव्हती, कारण बाल्टी टाकल्यानंतर पाणी हलणार, पाणीचा जो इफेक्ट आहे तो निघणार. ते लोकांच्या सुविधासाठी तलावाचे दोन्ही कडेला दोन लहान तले बनवले गेले. तिथूनच काही पायऱ्या आपल्याला वर जाताना दिसणार, वर लोक दिसतात आपल्याला, ज्याला म्हणतात बाली किल्ला. एकशे पंचवीस पायऱ्यात वर जायसाठी फक्त झेंडा लावायची जागा आहे. जसा आपला तिरंगा लागतो ना सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला, स्वतंत्राच्या आधी सिद्धी लोकांचा झेंडा लावायचे, ज्याच्यामध्ये एक शेरचा सिम्बॉल असायचा. वर जायचा उद्देश काय आहे? सव्वाशे पायऱ्या चढून आपल्याला सांगितलं बावीस एकर फिरायला गेले दिवस खपणार, किल्ला खपणार नाही. अर्ध्या तासामध्ये संपूर्ण किल्ला पाहायला भेटल, पद्मदुर्ग किल्ला पाहायला भेटतं तिथून. त्याच पायरीने आपण खाली आले. उजव्या हाताला काले दगडांची मोठी एक इमारत आहे. तिथे काय होता, राजाचा राज दरबार, मीटिंग फंक्शनसाठी सिंहासनची जागा असते ना सर, जी त्यावेळी पाच मजली बांधलेली होती, सध्या तुटून साडेतीन मजली राहिलेली आहे. त्यांच्या पुढे आल्यानंतर किल्ल्यातला दोन नंबर तलाव पाहायला भेटल. त्या तलावाचं नाव दिला होता चिरेखानी तलाव, आणि त्याची खोल किती आहे? चाळीस फूट. त्यांच्याच बाजूला एक पांढरे कलरची इमारत आहे, जी किल्ल्यातली मशीद होती.